नमस्कार प्रेक्षक हो, आज आपल्या समोर एका अशा व्यक्तीची कथा घेऊन आलो आहोत ज्यांनी बालपणापासूनच भक्ती मार्गाचा शोध घेतला, विविध संप्रदायांचा अभ्यास केला, भजन कीर्तनात रममाण झाले, पण तरीही त्यांच्या अंतःकरणातील शाश्वत शांततेचा शोध अपूर्ण राहिला. नागपूरच्या द्वारकानगरचे रहिवासी चेतन दशरथ शेंडे व्यवसायाने ट्रान्सपोर्ट क्षेत्रात कार्यरत, भक्तिमय वातावरणात लहानाचे मोठे झाले. भजन कीर्तन, संत तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली यांच्या अभंगांमध्ये गुरफटलेले जीवन. परंतु त्यांच्या मनात एक सततचा प्रश्न होता, खरा सद्गुरू कोण? दिल्लीच्या एका ट्रेन प्रवासात त्यांना एका पुस्तकाच्या माध्यमातून नव्या ज्ञानाचा दरवाजा उघडला आणि त्यातून त्यांनी संत रामपालजी महाराज यांचे तत्वज्ञान प्रथमच पाहिले. त्यांनी गीतेच्या अध्यायांचा स्वतः अभ्यास केला आणि जे सत्य समोर आले त्याने त्यांच्या संपूर्ण जीवनाचा मार्गच बदलला. दोन हजार दहा मध्ये त्यांनी संत रामपालजी महाराज यांच्याकडून गुरुदीक्षा घेतली आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबालाही सत्यसाधनेच्या मार्गावर आणले. त्यांच्या भक्तीमुळे त्यांचे जीवन कसे बदलले, त्यांच्या आध्यात्मिक प्रवासातील अनुभव काय होते, चला तर मग ऐकूया चेतन दशरथ शेंडे यांच्या शब्दात त्यांचा अद्भुत जीवन प्रवास.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
चेतन दशरथ शेंडे.
आपण कुठून आलात?
मी द्वारकानगर, नागपूर, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
सर, माझं ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
सतरा जुलै दोन हजार दहाला मी संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
ह्याच्या आधी बालपणापासूनच घरी ब्रह्मा, विष्णू, महेश आणि सर्व देवी देवतांची भक्ती परिवारामध्ये होती. सोबतच मला भजनांचा खूप आनंद होता. तर मी भजन मंडळीमध्ये मला मी जा त्याच्यामध्ये जायचो आणि मला भजनांचा खूप आनंद वाटत होता. त्यामध्ये मला तुकडोजी महाराज, ज्ञानेश्वर माऊली यांचे अभंग खूप आवडायचे आणि यांच्या अभंगांमधून मला बराचसा म्हणजे म्हणजे खूप असं ज्ञान मिळत होतं आणि प्रश्नही निर्माण होत होते. जसं तुकडोजी महाराज तुकडोजी महाराज म्हणायचे, मातीचा देव त्याला पाण्याचा भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव, देव अशानं भेटायचा ना हो, देव बाजारचा भाजीपाला नाही हो. परंतु प्रश्न निर्माण व्हायचे. गणपतीची मूर्ती बसवली आणि त्याच्यासमोरच आम्ही हे भजन म्हणायचो आणि तुकडोजी महाराज सांगते की माती देव त्याला पाण्याचा भेव. मग प्रश्न निर्माण व्हायचे, हे कसं, संत काय सांगत आहे? पुन्हा संतांनी हे सांगितलं की एक तर भक्तीविना उद्धार नाही जीवाचा, म्हणजे भक्ती करावंच लागेल, त्यावेळेस या जीवाचा उद्धार नाही. पुन्हा यांनी आपल्या अभंगांमध्ये सांगितलं की ऐसा करावा सद्गुरू राग, जेथे वसेल शुद्ध भाव, जो करील पार नाव सतशिष्याची. म्हणजे एवढं कळलेलं होतं की बिना गुरुशिवाय वास्तविक भक्ती मिळू शकत नाही. मग त्याच्यानंतर एवढं ठरलं की गुरु करायचं. मग मनात ठाणलं की नाही, आपणही गुरु करायला पाहिजे. मग बराचसा मी बऱ्याचशा संतांचे मग सत्संग ऐकले. आसाराम बापूचे पण मला सत्संग चांगले वाटत होते. मग ते काय गुरुदीक्षा देतात, काय देतात, मी त्याची चौकशी केली तर मला कळलं की ते हरिराम हरे कृष्ण असे काही मंत्र देतात. मग त्याच्यात मला समाधान नाही वाटलं. त्याच्यानंतर मी सुधांशू महाराज यांचे पण सत्संग ऐकत होतो टी व्हीवरती. ते फक्त शंकराविषयी विशेष सांगत होते, पण त्याच्यातही मला समाधान नाही झाला. तसंच मग मी दरवर्षी शिर्डीला जायचो, गजानन महाराज, तसंच पंढरपूरला जायचो. आणि या सगळ्या करत असताना मला खऱ्या गुरुची शोध होती की तो खरा गुरु मला कुठे मिळेल, कसा मिळेल. ज्ञानेश्वर माऊलींच्याही हरिपाठांमध्ये काही असे प्रश्न निर्माण व्हायचे. हरिपाठ म्हणायचो, त्याच्यामध्ये पण त्यांनी म्हटलेलं आहे, अजपा जाप जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे. मी बऱ्याचशा लोकांना विचारत, हा अजपा जाप काय आहे हो? तर तेही मला सांगायचे की अजपा जाप वगैरे असं काही नाही, तुम्ही जर तोंडाने नाही म्हटलं मंत्र आणि आपल्या बिना जीवेनं म्हटलं की तो अजपा जाप होऊन जातो. म्हटलं आहे काय ते रामकृष्ण हरी हे जो मंत्र आहे म्हणे, हा तुम्ही बिना जीवानी म्हटलं तरी तो अजपा जाप होतो. पण ते मला समाधान नाही वाटलं, कारण ते वस्तुस्थिती होती नाही. मग असं शोधता शोधता मी बरेचसे गुरु करायचा या उद्देशाने सगळीकडे शोध घेतला, परंतु प्रत्येक ठिकाणी मला निराशा भेटत गेली. मग मनामध्ये असं वाटलं की परमेश्वरा, जर या विश्वामध्ये जर तू आहे, तू या विश्वाला पूर्ण बनवलेला आहे, तर माझी एक प्रार्थना आहे तुला की खरा जो सद्गुरू आहे तो मला भेटला पाहिजे आणि तोच तू शोधून देशील. आणि जोपर्यंत मला तो सद्गुरू मिळणार नाही तोपर्यंत मी तुझ्या कोणत्याच यात्रेला येणार नाही, कधी शिर्डीला जाणार नाही. हे मी नाम ठाम ठरवून ठेवलं होतं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की पूर्वीपासूनच तुम्ही भक्ती मार्गात होतात, तुम्हाला भजनाची आवड होती, कीर्तनाची आवड होती आणि परमेश्वर प्राप्तीसाठी जे जे मार्ग अवलंबायला पाहिजे ते ते मार्ग तुम्ही अवलंबित होते, परंतु असं असतानाही तुम्हाला परमेश्वर मिळाला नाही. तर मला असं विचारायचं आहे की जी परमेश्वराची ती तुमची शोध मोहीम होती ती कशा स्वरूपात पूर्ण झाली आणि आपल्याला परमेश्वर कोठे मिळाला?
तेच मी ठरवलं होतं की जोपर्यंत मला आता सद्गुरू मिळणार नाही मी कुठलीही साधना करणार नाही, कुठेही मंदिरात जाणार नाही, हे मी ठरवलेलं होतं. पण तेवढ्यातच काय झालं, माझे जे मित्र होते जे मला हमेशा सोबत न्यायचे, कधी शिर्डीला न्यायचे, कधी अमरनाथला सुद्धा न्यायचे. तर एकदा त्यांनी काय झालं, त्या तेवढ्यातच माझ्या संकल्प घेण्याचा काही दिवसाआधी त्यांनी रिझर्वेशन केलेलं होतं अमरनाथचं. आणि तो मला म्हणाला की अमरनाथचं रिझर्वेशन झालेलं आहे, आपल्याला चालायचं आहे. मी त्यालाही सांगितलं की नाही बाबा, मी आता कुठं जाणार नाही जोपर्यंत मला सद्गुरू मिळणार. तर त्यांनी मला प्रार्थना केली, नाही बाबा म्हणे रिझर्वेशन झालेलं आहे, चल होऊ शकते तिकडे मिळेल तुला सद्गुरू. मग मलाही असं वाटलं की होऊ शकते परमात्मा परमात्माचा काही संदेश असेल. तर मी पुन्हा एक संकल्प केला की परमेश्वरा मी आता येतो आहे, एकतर ही माझ्या जीवनाची अंतिम यात्रा असेल, नाहीतर मला घरी वापस यायचा आधी मला सद्गुरू मिळाला पाहिजे. या आशेनं मग मी घरून अमरनाथ यात्रेला निघालो. अमरनाथ यात्रेला गेल्यानंतर अमरनाथमध्ये बर्फाची शिवलिंग तयार होते, त्याला बाबा बर्फानीसुद्धा म्हणतात. त्या शिवलिंगासमोर मी त्या परमेश्वराला हेच मागितलं की जर तुझ्यामध्ये काहीतरी भक्त म्हणजे इथं काहीतरी श्रद्धापोटी एवढे भगत लोक येतात तर काहीतरी असेल वा, है ना, म्हणून माझं तुला एवढंच मागणं आहे परमेश्वरा की मला तो सद्गुरू मिळाला पाहिजे. मला धन नको, मला बाकी सुख नको, बाकी काही नको होय, मला तो खरा सद्गुरू मिळाला पाहिजे जो मला खऱ्या परमेश्वरापर्यंत पोहोचवून देईल. मी एवढीच मागणी तिथं केली. त्याच्यानंतर मग मी तिथून वैष्णोदेवीला आलो. वैष्णोदेवीलाही मी तिथेच मागितलं की माते एवढे श्रद्धेपोटी एवढे भगतजन तुझ्यापर्यंत येतात आणि तू त्यांचं जे काही कल्याण करतेस, तर माझी तुला एकच मागणी आहे की मला खरा सद्गुरू मिळाला पाहिजे. आणि मी हे प्रण करूनच घरून आलेलो आहे आणि घरी जाण्याच्या आधी मला सद्गुरू मिळाला पाहिजे, बस माझी एवढ्या माझीवरती एवढी दया कर. एवढं झाल्यानंतर मग आमची ट्रेन होती वापसीची, तर मी त्या ट्रेनमध्ये आम्ही वापस निघालो आणि ती ट्रेन जम्मू काश्मीरवरून जम्मूनंतर मग ती दिल्लीला आली. दिल्लीला अर्धा तास ती थांबलेली होती ट्रेन. तर दुपारची वेळ होती, मी निवांत आपल्या बर्थवरती बसलेलो होतो. तर मी काय आश्चर्य बघितलं की दोन सोळा वर्षाचा कन्या, म्हणजे एवढं साध्या होत्या की त्यांचं काही मेकअप नव्हतं आणि पांढरे वस्त्र धारण केले होते. आणि त्यांच्याकडे बघितलं तर असं वाटत होतं की हे करोडपती घरच्या मुली आहेत आणि करोडपती घरच्या मुली काहीतरी विकत आहे बा. खूप आश्चर्य वाटलं मला. आणि पहिले गोष्ट विश्वासही बसत नव्हता की अशा मुली राहू शकतात, कारण पांढरी साडी, पांढरी चप्पल आणि कसल्याही पद्धतीचा मेकअप नाही. मला आश्चर्य वाटलं आणि ते काहीतरी विकत आहे. तर मी नंतर आपल्याच बर्थवर मी बसलो आणि मला वाटले माझ्याच दिशेने येत आहेत तर बघू काय विकत आहे. नंतर ते विकता ते माझ्या जवळ आले आणि त्यांच्या हातामध्ये एक पुस्तक होती. त्या पुस्तकीचं नाव होतं भक्ती सौदागर को संदेश. तर मी ते पुस्तक घेतली आणि त्याच्यातलं एक पहिलाच पान उघडून बघितला. तर मी त्याच्यावरती कबीरांची एक वाणी वा वाचली. ते लिहिलं होतं, पाप पुण्य दो जाल बनाया खानेवाला एक काल. तुम्हाला असं वाटलं का नाही ही काहीतरी विशेष पुस्तक आहे? तर मी ते पुस्तकीची किंमत विचारली तर फक्त दहा रुपये. मी माझ्या पर्समधून दहा रुपये काढायला गेलो तर माझ्याकडे चिल्लर नव्हते. तर माझ्या ज्या मित्रांनी रिझर्वेशन काढलं होतं मी त्याच्याकडून ते दहा रुपये घेतले आणि त्यांना दिले. आणि एवढं झाल्यानंतर मी त्याचा मेनू पेज वाचायला बसलो. तर मी मेनू पेज वाचलं, त्याच्यात मी बघितलं की हम आत्मा ये कालजाल में कैसी फंसी, सृष्टि रचना की सृष्टि की रचना कैसी हुई, सृष्टी रचना के प्रमाण अथर्ववेद, सृष्टी रचना के प्रमाण ऋग्वेद. मला असं वाटलं की हे हेच तर ज्ञान आपल्याला हवं आहे. तर मग असं आश्चर्य वाटलं की हे होऊ शकतं काहीतरी गुरुचा हा संदेश आहे. ज्या गोष्टीसाठी आपण गुरु निघालो होतो ती गोष्ट आपल्याला मिळलेली आहे. तर मला असं वाटलं की आता त्वरित त्या मुलींना विचारायचं आणि इथंच उतरून आपण त्या गुरु महाराजाकडे जायचं. तर मी मेनू पेज वाचायला खूप झालं तर एक मिनटं लागला असेल आणि एका मिनिटामध्ये ते माझ्या बुगीतून दुसऱ्या बुगीत त्या मुली गेल्या असतील. मी नंतर त्यांच्या मागं गेलो तर मी बघितलं की मी त्याला ते दिसल्या नाही. म्हटलं खाली प्लॅटफॉर्मवर उतरले असतील, तिथेही ते दिसले नाही. मला आश्चर्य वाटलं. मला वाटलं की माझ्या व्यतिरिक्त कोणी पुस्तक तिथे घेतली असेल तर माझ्या व्यतिरिक्त तिथं त्या ट्रेनमध्ये कोणी पुस्तकही घेतलेली नव्हती. मग म्हटलं ठीक आहे, मी आपल्या बर्थवरच बसलो आणि पुस्तक वाचायला मी सुरुवात केली. पुस्तक वाचले तर मला खूप आश्चर्य वाटलं, हे काय, ब्रह्मा विष्णू महेशाच्या वर तर कोणीतरी ब्रह्म आहे, ब्रह्माच्या वरती परब्रह्म, त्याच्यावरती पूर्ण ब्रह्म. हे जेव्हा सत्य मी बघितलं मला खूप आश्चर्य वाटलं आणि थोडासा अविश्वासार्हही वाटत होता, असं कसं असू शकते? एवढ्या वर्षापासून आपल्याला जे साधना सांगण्यात आलेली आहे ती आपण करतो आणि हे काही वेगळंच ज्ञान आपल्याला इथं मिळत आहे. पण नंतर तिथे जे प्रमाण होते ते गीतेचे प्रमाण, त्यामुळे विश्वासही वाटत होतं. कबीर साहेबांची वाणीचं प्रमाण होतं, आणखी विश्वास वाटत होता. तसंच पंधराव्या अध्यायामध्ये तिथे विश्लेषण दिलं होतं की हा एक संसाररूपी वृक्ष आहे आणि हा उलटा बीजा हुआ वृक्ष आहे आणि त्याची जे जड आहे तो हा पूर्ण ब्रह्म आहे, जो तना आहे हा परब्रह्म आहे, त्याची जे छोटी डार निघाली हा अक्षरपुरुष आहे आणि त्याच्यानंतर ब्रह्मा विष्णू महेश आणि नंतर हा पाचरूप संसार आहे. कबीरांची वाणीसुद्धा होती तिथे, अक्षर पुरुष के पेड आहे, निरंजन वाकी डार, तीनो देवा शाखा आहे भी पाचरूप संसार, म्हणून विश्वासही वाटत होता. असं करता करता मी सतत ती पुस्तक वाचली आणि सकाळचे चार वाजले, भोपाळला ट्रेन पोहोचली होती, चार वाजेपर्यंत मी कंटिन्यू ती पुस्तक वाचली. त्याच्यानंतर नागपूरला पोहोचलो. नागपूरला दहा साडेदहाला ती ट्रेन पोहोचली. नागपूरला पोहोचताबरोबर बसमध्ये बसलो, घरी आलो. घरी येताबरोबर मी गीता उघडून बघितली. पटकन गीता उघडली आणि मी बघितलं की तिथे पंधराव्या अध्यायामध्ये खरंच असं आहे का, तर तसंच बघितलं. तिथं लिहिलं होतं ऊर्ध्व मूलम अधोशाखम. मला खूप आश्चर्य वाटलं की परमेश्वरा एवढं अनमोल ज्ञान हे कुठं लपलेलं होतं. मला खूप आनंद झाला आणि नंतर त्या पुस्तकीवरचे जे दिलेले नंबर होते तिथे मी संपर्क केला आणि त्यांना कॉल केलं आणि मग त्यांनी मला सांगितलं की बरवाला या ठिकाणी, हरियाणामध्ये बरवाला एक आश्रम आहे, इथे गुरुजी नामदीक्षा देतात. आणि मग मी तिथे त्या तिथे जाऊन मी नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे लिखित जे पुस्तक आपण वाचलं, त्या पुस्तकातनं आपल्याला जो एक संदेश मिळाला की परमेश्वर कोण आहे आणि सद्भक्ती काय आहे, आणि त्या संदेशाद्वारे आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. तर या गुरुदीक्षे घेतल्यानंतर ही गुरुदीक्षा आपण जेव्हा स्वीकारली आणि सतसाधना केली, त्यामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
ही गुरुदीक्षा घेतल्यानंतर मी घरी सगळ्यांना सांगितलं की ही वास्तविक गुरुभक्ती ही अशी आहे आणि संत रामपालजी महाराज हे तत्वदर्शी संत आहेत. सगळ्या सद्ग्रंथामधून हे वास्तविक सांगतात की तो पूर्ण ब्रह्म, तो परमेश्वर कोण आहे. मी घरच्यांना सांगितलं, पण घरचे काही ऐकायला माझे तयारच नव्हते, कारण ते ऑलरेडी पारंपरिक भक्तीमध्ये रंगलेले होते. त्यांनीसुद्धा गुरु केलेले होते इतरांना, तर ते माझी हे गोष्ट माझी ऐकायलाच तयार नव्हते. तर मी मग हळूहळू त्यांना गुरुजीचे सत्संग ऐकायला लावले. काही दिवसांनी मग त्यांनीसुद्धा नामदीक्षा घेतली. त्याच्यानंतर बऱ्याचशा संतांचे जे प्रश्न जे मला त्यावेळेस निर्माण व्हायचे त्याच्या उलगडा नंतर झाला जेव्हा गुरुजींकडून मी नामदीक्षा घेतली. तशाच प्रकारे जसं ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा मुक्ताबाई एक सनद अशी एक पुस्तक आहे, ती मी वाचली होती. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की हेची गृह्य ज्ञान नामदेवा लाभले कबीराने कथिले चारी युगी. म्हणजे तेव्हा असं आश्चर्य वाटत होतं की बघा हे कितीतरी अनमोल म्हणजे ज्ञान हे ऑलरेडी आपल्या संतांनी सुद्धा सांगून ठेवलेलं आहे. तर मग अशा प्रकारे मग याच्यामुळे मला खूप लाभ झाला भक्तीमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तो पूर्ण परमेश्वर मिळाला आणि तो मार्ग मिळाला ज्याच्या ज्या मार्गामुळे मला मोक्ष प्राप्त होईल.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या साधनेमुळे आपल्याला तत्त्वज्ञान कळालं आणि मुक्तीचा मार्ग मिळाला, तर या अनुषंगाने आपले जे सहकारी आहेत किंवा जो मित्रपरिवार आहे, तसेच जे श्रोतावर्ग आज आपल्याला बघत आहेत, त्यांना आपण काय संदेश द्याल?
संदेश तर नाही, पण मी सगळ्या भक्त समुदायाला मी प्रार्थना करू शकतो आणि सगळ्या समाज भावबंधांना माझी प्रार्थना आहे की संत रामपालजी महाराज यांनी सहा शास्त्र, अठरा पुराण, चार वेद, भागवतगीता, कुराण शरीफ, बायबल या सगळं सर्व सद्ग्रंथामध्ये प्रमाणित करून सांगितलेलं आहे. Who is God, Kabir is God, हे सगळं शास्त्रांमध्ये त्यांनी प्रमाणित ज्ञान करून सांगितलेलं आहे. म्हणून आता हे जे जीवन आहे हे आपलं उन्हा नको होऊ द्या, याला वाया नको जाऊ द्या आणि त्वरित जेवढ्यात लवकरात लवकर होईल तुम्ही संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये येऊन त्या पूर्ण परमेश्वराची भक्ती करा, हीच माझी सगळ्या भावांना प्रार्थना आहे.
सर, जर कोण्या व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावायचा असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
बऱ्याचशा चॅनलवरती गुरुजींचे सत्संग येत असतात. त्या सत्संगामध्ये खाली नाम म्हणजे मोबाईल नंबर तिथे पट्टीवरती येत असतात. त्या मोबाईल नंबरवरती संपर्क करून आपल्या जवळचा नामदान केंद्राचा पत्ता आपण घेऊ शकतो आणि तिथून आपल्याला निःशुल्क नामदान मिळेल. तिथून नामदान घ्या घ्यावे.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.